नमस्कार, मी Suchita, Suchita's Kitchen and Lifestyle या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. सुचिताज किचनमध्ये आपण फक्त रेसिपी बनवत नाही तर प्रत्येक रेसिपी अगदी प्रमाणबद्ध बनवतो आणि काहीतरी वेगळेपण ज्याचा तुम्हाला उपयोग होईल. त्यामुळे तुम्हाला उत्तम स्वयंपाक शिकायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्व व्हिडिओ नेहमी बघता येतील. आता मार्गशीर्ष चालू झाला आहे. मार्गशीर्ष गुरुवारी सर्वांचा उपवास असतो. गुरुवारचा उपवास सोडण्यासाठी अगदी साधी सोपी सात्विक थाळी बनवतोय. आणि तुमच्या कामाची गोष्ट म्हणजे हा संपूर्ण स्वयंपाक बनवत असताना मी पूर्वतयारी काय काय केली, त्यासोबत कसं नियोजन केलं, त्यामुळे स्वयंपाक पण पटकन होईल आणि तुम्हाला त्याचा थकवा पण जाणवणार नाही. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर स्वयंपाकाला सुरुवात करण्याआधी मी काही तयारी केले, जसं की मी सगळ्यात आधी चपातीची कणिक मळून घेतले, गोडासाठीचं दूध गरम करून घेतलं आहे, त्यासोबत आपण इतर इतर पदार्थ बनवणार आहोत त्याचीही मी तयारी करून घेतली आहे. आता आपण कणिक मळून ठेवली आहे, तर आता डाळ तांदळाचा कुकर लावूया. तुम्ही बघू शकता इथं मी डाळीमध्येच एक टोमॅटो घेऊन त्याचे मोठ्या चार फोडी करून टाकल्या आहेत. डाळीमध्येच टोमॅटो टाकायचं कारण म्हणजे एक तर टोमॅटोचा स्वाद हा डाळीत उतरतो आणि दुसरं म्हणजे डाळीला फोडणी देताना टोमॅटो शिजवायला लागत नाही, त्यामुळे वेळही वाचतो आणि कुकरमध्ये टोमॅटो शिजवल्याने तो छान स्मॅश पण होतो, कचकच असा लागत नाही. आणि डाळ तांदूळ शिजेपर्यंत आपण खीर बनवून घेऊया. तर खीर बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे ते वजनी आणि वाटी या दोन्ही प्रमाणात मी दिले आहे. यानंतर एक स्लाइड येईल, त्यात मी प्रमाण दिले आहे, तुम्ही पॉज करून स्क्रीनशॉट काढा किंवा लिहून घ्या.
आता शेवईची खीर बनवून घेऊया. इथं मी शेवई भाजण्यासाठी गोल तळाची कढई घेतले. आता यामध्ये पाव कप तूप घेतले आहे. आता बारीक गॅसवर शेवई हलका रंग येईपर्यंत भाजून घ्यायची. दोन मिनिटांनंतर शेवई छान भाजली गेली आहे. आता शेवई प्लेटमध्ये काढून घेऊ. आता कढईमध्ये तूप घेतले आहे. तूप थोडे गरम झाले की गॅस बारीक करून त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. मनुके छान फुलेपर्यंत हलवत राहायचे, म्हणजे ड्रायफ्रूट्स करपत नाहीत आणि एकसारखे फुलले जातात. तुम्ही बघू शकता मनुके छान फुलले आहेत. आता हे गरम दुधात टाकायचे. तळलेले ड्रायफ्रूट्स गरम दुधात टाकले की ते दूध हलवून घ्यायचे आणि त्यामध्ये एक कप साखर घालायची. गॅस हा मध्यमच ठेवायचा. नंतर दुधाला उकळी काढून घ्यायची. साखर विरघळेपर्यंत हलवत राहायचे. आता यामध्ये केशर टाकायचे. आता दुधाला उकळी आली आहे. उकळी आली की त्यामध्ये शेवई टाकायची आणि गॅस हा मध्यम ठेवायचा आणि थोड्या थोड्या वेळाने हलवत राहायचे. पाच मिनिट असेच मध्यम गॅसवर उकळत ठेवायचे, म्हणजे शेवई पण छान शिजली जाते आणि खीर पण घट्ट होते. आता पाच मिनिट झाली आहेत. तुम्ही बघू शकता खिरीचे टेक्स्चर हे असेच ठेवायचे. नंतर खीर थंड होईल तशी आणखीन घट्ट होत जाते. आता हे असेच झाकून ठेवायचे. आता दुसरीकडे डाळ तांदूळ पण शिजले आहेत. कुकरमधील वाफ जाईपर्यंत आपण भरले वांगे बनवून घेऊ. भरली वांगी बनवण्यासाठी जे साहित्य लागणार आहे त्याचे वजनी आणि वाटी दोन्ही प्रमाण दिले आहे.
भरली वांगी बनवण्यासाठी आधी त्याचा मसाला किंवा वाटण बनवू. त्यासाठी इथं मी मिक्सरच्या भांड्यात एक टीस्पून जिरं घेतलेत, एक टेबलस्पून आलं घेतले, एक टेबलस्पून लसूण घेतला आहे आणि एक टीस्पून भाजलेलं तीळ घेतलं आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे. एक कप खोबरे भाजून घेतले आहे. आता हे सर्व मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. आता वाटण बारीक करून घेतले आहे. इथं मी एक कप शेंगदाण्याचे कूट घेतले आहे. कूट खूप जास्त बारीक करायचे नाहीत, प्लस मोडवर बारीक करून घ्यायचे. आता यामध्ये अर्धा टीस्पून गरम मसाला, एक टीस्पून हळद घेतली आहे, अर्धा टीस्पून मीठ घेतले आहे, दीड टेबलस्पून लाल तिखट घेतले आहे. हे सर्व असे मिक्स करून घ्यायचे. आता इथं मी काटेरी वांगी घेतलेत, चांगली कडक काटेरी वांगी घेतलेत. त्याचा देठ असा अर्धा कापून घ्यायचा. असे मध्ये दोन चिरा देऊन घेतलेत आणि मी कापून ते मिठाच्या पाण्यात ठेवलेले, म्हणजे ते काळे पडत नाहीत. आता याच्यामध्ये हा मसाला घालायचा. तर बघा, वांग्यामध्ये मसाला आपण भरून घेतला आहे. सर्व मा वांग्यामध्ये मसाला घालून घेऊ. वांग्यांमध्ये मसाला भरून झालाय. हा एवढा मसाला शिल्लक राहिलेला हा आपण भाजीमध्ये वापरतोय. आता पटकन वांग्याची फोडणी करून घेऊ. वांगे फोडणी घालायचं आहे, त्यासाठी इथं मी कढई घेतले. कढईमध्ये तेल घेतले आहे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी तडतडायला लागली की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. कांदा हलवून घ्यायचा. इथं मी एक टोमॅटो बारीक चिरून घेतलाय. एक मिनिट त्याच्यावर झाकून कांदा टोमॅटो शिजवून घ्यायचा. एक मिनिटानंतर कांदा टोमॅटो छान शिजला आहे. आता यामध्ये वांगी सोडायची. नंतर वांगी हलवत राहायचे. आता यामध्ये राहिलेला मसाला घालून मिक्स करून घ्यायचा.
दोन मिनिट वांगी मसाल्यासोबत परतून घ्यायचे. आता दोन मिनिट वांगी परतून झाल्यावर पाणी घालायचे. इथं मी कोमट पाणी वापरते. गरम पाण्याचा वापर तुम्ही करू शकता, पण थंड पाणी वापरू नका, कारण भाजीमध्ये काय होतं, गरम पाणी घातल्यावर त्याची चव छान येते. तुम्हाला रस्सा जसा हवा असेल त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त पाणी करू शकता. फक्त आता याच्यामध्ये मीठ घालायचे नाही, कारण मसाल्यामध्ये आपण मीठ अगोदरच घातले आहे. याच्यावर झाकून चार ते पाच मिनिटं मध्यम गॅसवर वाफ द्यायची किंवा तुम्हाला वांगं जेवढं शिजवायचं आहे तोपर्यंत वाफ द्या. फक्त वांगं खूप मऊ शिजवू नका आणि फक्त मध्ये मध्ये फक्त तळापासून हलवून घ्यायचे, म्हणजे एकसारखे वांगे शिजलं जातं. आता एक साधारण पाच ते सात मिनिटांनी चेक करू. आता हे वांगं तुम्ही बघू शकता शिजलेलं आहे. मध्ये फक्त मी दोन वेळा हलवून घेतलेलं, त्यामुळे हे वांगं सगळीकडून बघा कसं एकसारखं शिजलेलं आहे. आता याच्यावर शेवटी फक्त बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि हे हलवून घेऊन गॅस बंद करून ते झाकून ठेवायचे. तयार झालं मस्त भरलं वांगं. तर आपला गोडाचा पदार्थ झाला, भाजी बनवून झाली आणि डाळ भात पण शिजवून घेतलेला आहे. त्याचबरोबर तळणाचे पण हे मी तळून ठेवलेले आहे. आता आपण वरणाला फोडणी देऊ. तर अशा पद्धतीने उपवास सोडण्यासाठी नैवेद्याची थाळी बनवली. तुम्हाला ही रेसिपी कशी आवडली ती कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला सर्व रेसिपी नेहमी बघता येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.